मी डॉक्टर व्ही. व्ही. काळपांडे, ज्वारी पैदासकार, ज्वारी संशोधन केंद्र, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. तर ह्या संशोधन केंद्राने शेतकऱ्यांसाठी खरीप आणि रब्बी हंगामाचे विविध वाण राज्य व राष्ट्रीय पातळीवर प्रसारित केलेले आहेत. त्यात प्रामुख्याने जर आपण खरीप सीझनचा विचार केला तर खरीप हंगामाकरता SPS 1635 आणि CHS 35 हे दोन जास्त उत्पन्न देणारे संकरित वाण निर्माण केलेले आहे. ह्या दोन्ही वाणांची उत्पादन क्षमता 45 ते 50 क्विंटल प्रति हेक्टरी असून हे अधिक उत्पादन देणारे आहेत आणि आपण उन्हाळी हंगामात सुद्धा यांची लागवड करू शकतो. त्याचबरोबर खरीप सीझनकरता दोन हुरड्याचे वाण, म्हणजे आपण जो हिरवा हुरडा खातो तर असे दोन हुरड्याचे वाणसुद्धा ह्या संशोधन केंद्राने विकसित केलेले आहे. PKV Ashwini आणि PKV Kartiki याचेसुद्धा आपल्याला मूल्यवर्धनाच्या दृष्टीने ह्या दोन वाणांचा उपयोग करून हुरडा लागवडीकरता ह्या दोन वाणांचा उपयोग करता येतो. त्याचबरोबर रब्बी हंगामाकरता उत्कृष्ट दाण्याची प्रत असणारी, बोल्ड दाणा असणारा, भाकरीची प्रत चांगला असणारा आणि कडब्याची चवसुद्धा उत्कृष्ट असणारा एक वाण PKV क्रांतीसुद्धा या संशोधन केंद्राने निर्माण केलेला असून या वाणाचे एकरी उत्पादन 12 ते 13 क्विंटल असून कडबासुद्धा उत्कृष्ट प्रतीचा असल्यामुळे जनावरसुद्धा याचा चारा आवडीने खातात. सोबतच भाकरीची प्रत उत्कृष्ट असल्यामुळे याची भाकरीसुद्धा चविष्ट आहे. तर हा वाण आपल्याला रब्बी हंगामाकरता अतिशय उत्कृष्ट आहे आणि आपल्या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर याचा प्रसार झालेला आहे. त्याचबरोबर खरीप हंगामाच्या काही व्हरायटीज सरळ वाणसुद्धा ह्या विद्यापीठांनी निर्माण केलेले आहेत. त्यात प्रामुख्याने CSV 34 हा जाड दाण्याचा वाणसुद्धा या विद्यापीठांनी निर्माण केलेला आहे. CSV 34 सोबतच CSV 45 सुद्धा आणि PDK कल्याणी हे तीन सरळ वाण या विद्यापीठांनी प्रसारित केलेले आहेत. तर याचासुद्धा कडब्याचं उत्पन्न जास्त असल्यामुळे आणि सोबत धान्याची प्रत चांगली असल्यामुळे शेतकरी बंधू याचा लागवड करू शकतात. त्याचबरोबर सध्या जो नवीन ट्रेंड आहे बायोफोर्टिफिकेशनचा, म्हणजे ज्याच्यामध्ये Fe आणि झिंकचं प्रमाण जास्त आहे, असा एक वाण राष्ट्रीय पातळीवर मागच्या वर्षी या विद्यापीठाने प्रसारित केलेला आहे CSV 60 yellow ह्या नावाने. तर यामध्ये आयर्न आणि झिंक ह्या दोन्ही घटकांचं प्रमाण जास्त आहे असा हा बायोफोर्टिफाईड वाणसुद्धा पिवळ्या ज्वारीचा ह्या विद्यापीठाने विकसित केलेला आहे. तर माझं आव्हान राहील शेतकरी बंधूंना की या विविध वाणांचा उपयोग करून त्यांनी त्यांचं उत्पादन नक्कीच वाढवू शकतात. ज्वारी हे आपलं पारंपरिक पीक होतं, पण सध्या बाकी पिकांच्या याच्यामुळे विशेषतः सोयाबीनमुळे आपलं ज्वारी हे पीक मागे पडलेलं आहे. पण आपल्याला माहीत आहे की ज्वारी हे दोन्ही दुहेरी उद्देशाचं पीक आहे, म्हणजे आपल्या खाण्यासाठी प्लस जनावरांच्या कडब्याच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ज्वारी लागवडीपासून दूर जाणं म्हणजे जाऊ नये असं माझी त्यांना विनंती राहील, कारण आपल्याकडे जे पशुधन आहे त्यांच्या याच्यासाठी कडब्याची आपल्याला गरज आहे. तर ते विचारात घेता शेतकऱ्यांनी ज्वारी हे पिकाखालील क्षेत्र आपल्या खाण्याच्या दृष्टीने, आपल्या जनावरांच्या दृष्टीने वाढवावं अशी माझी त्यांना विनंती राहील. Thank you.